सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील राजकारणात सध्या मोठ्या हालचाली आणि पलटाच्या वाऱ्याचे संकेत दिसत आहेत. या राजकीय संघर्षाच्या मध्यबिंदूवर असलेले संजय काका पाटील सलग दोन निवडणुकात पराभवाला सामोरे गेले तरीही अजूनही राजकीय पटावर गेम चेंजर म्हणून उभे आहेत. त्यांच्या पुढील पावलावर सर्वांची नजर लागली आहे. ते कुठल्या पक्षात जाणार, कोणाला राजकीय झटका देणार की स्वतःच नवा गट तयार करून सगळी सत्ता बदलून टाकणार, या प्रश्नांची उत्तरं अजूनही स्पष्ट नसली तरी संजय काकांनी नेहमीप्रमाणेच त्यांच्या कार्यकर्त्यांना आपला खरा पक्ष मानण्याचा संदेश दिलेला आहे. त्यांनी कार्यकर्ताच माझा पक्ष असा ठामपणा जाहीर करून राजकीय मंडळींच्या भुवया उंचावल्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये संपूर्ण राजकीय रंगमंचावर त्यांचा नवा गेम रंगेल अशी अपेक्षा आहे. शिवाय सध्याच्या राजकीय समीकरणांमध्ये आमदार रोहित पाटील आणि अजितराव घोरपडे यांच्या हालचालीही खूप महत्वाच्या आहेत. जिल्हा परिषदेवर रोहित पाटील गटाचं वर्चस्व असून त्यांना ते वर्चस्व टिकवण्यासाठी संजय काकांशी थेट मुकाबला करावा लागेल का, किंवा संजय काकांची मदत घेऊन विरोधकांना पराभूत करण्याचं धोरण आखणार आहेत का, हे लवकरच जाहीर होणार आहे. या अनिश्चित वातावरणात संजय काकांची भूमिका एक प्रकारची ट्विस्ट ठरणार आहे, जी आगामी राजकीय नाट्याला दिशादर्शक ठरेल. याशिवाय महाकाली साखर कारखान्याच्या अध्यक्ष अनिता सगरे यांनी भाजपच्या वाटेवर झुकाव दाखवल्याचं बोललं जातंय. त्यामुळे त्यांचा गट या मतदारसंघात फार मोठा प्रभाव टाकू शकतो. जर सगरे यांनी भाजपच्या पाठीशी उभे राहिल्या तर महाविकास आघाडीच्या गणितांमध्ये मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पण जर त्यांनी स्वतंत्र भूमिकेला प्राधान्य दिलं तर ती संपूर्ण राजकारणाला एक वेगळं वळण देऊ शकते. आता आरक्षणाच्या अनुषंगानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाही जवळ येत आहेत. त्यामुळे सर्व पक्ष आपल्या तगड्या आणि लोकप्रिय नेत्यांना समोर आणून आपले मत वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत. परंतु संजय काका पाटील यांची राजकीय ताकद आणि संघटनात्मक क्षमता अजूनही कायम आहे. त्यांच्या प्रत्येक भाषणात, त्यांच्या रणनीतीत स्पष्टता कमी असली तरी खोली आणि परिणामकारकता फार आहे. त्यामुळे जेव्हा ते निवडणुकाच्या तोंडावर आपली राजकीय भूमिका स्पष्ट करतील तेव्हा ती फक्त भूमिका नाही तर संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या राजकारणात एक धक्का ठरेल, ज्याने सत्तेचं समीकरण पूर्णपणे बदलून टाकण्याची ताकद असेल. पुढील काही आठवड्यात या राजकीय रंगभूमीवर नवा नाट्यप्रयोग रंगणार असून कोणता नेता कुठे जाणार, कोण कोणाला साथ सोडणार, कोण कोणावर कसा खेळ खेळणार, हे सगळं संजय काकांच्या निर्णयावर अवलंबून राहणार आहे. तसंच तासगाव कवठे महाकाळमधील या रंगलेल्या लढाईत बुद्धी, धडपड आणि सत्तेची जिंकण्याची जाणीव एकत्र वेगळ्या रंगाने दिसणार आहे हे नक्की.